हा franki कमी आणि पिझ्झा जास्त वाटतोय. मी तेच बघत होतो सागर आता रोल कसा करेल.
सही आहे. <laughs>
franki तयार झालेली आहे अनिकेतची, सगळ्यात पहिली franki अनिकेत, त्यासोबत एक मिरची पण तुला भेटते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण बनवतोय franki, ते पण आपल्या पद्धतीने, आणि आपल्यासोबत आहेत इथे आपले मित्र सागर आणि अनिकेत. तर त्यांना विचारूया ते आता काय करतायत. अनिकेत काय करतोय आज?
मी ना आता मी चूल बनवतोय रे.
अनिकेत इथे बनवायला लागलाय चूल, कारण का आपल्याला इथे पेटवायची आहे चूल. आणि इथे आणि आपल्यासोबत सागर पण आहे. सागर, आपण काय करतोय,
हो, आपण इकडे काय करायला आलोय?
काय करायला आलोय?
चूल बनवण्यासाठी आलोय.
<laughs>
चूल बनवतो आपण.
चूल बनवतोय. हा, चूल.
फक्त चूल बनवायची आहे की त्याच्या पुढे पण काय करायचं आहे?
चूल बनवायची आणि आग पेटवायची आणि त्याच्यानंतर अनिकेत आपल्याला बनवून दाखवणार आहे एक दुर्लभ आणि एक मस्त अशी रेसिपी.
शेकोटी करायची.
एकदम वेगळ्या प्रकारची रेसिपी ती आहे आपली.
कोणती ती?
लोकांनी कशी franki म्हणजे दुकानामध्ये तर खाल्ली असेल म्हणजे वेगवेगळी.
बरोबर, वेगवेगळी.
तर आपण काय करणार आहोत, आपण आज आपल्या स्टाईलनी, आपल्या स्टाईल गावठी पद्धतीने एक जबरदस्त मस्त franki बनवणार आहोत.
हा, आपल्या पद्धतीने जबरदस्त franki बनवूया. बरोबर, मजा येईल
इकडे 3 शेफ आहेत आणि 3 शेफ बनवणार आहेत एक franki.
franki.
आणि ते पण franki कोणती बनवणार आहोत ते तरी सांग ऑडियन्सला.
हा franki आपण
नाही, ते तर फक्त त्या प्रोसेसमध्ये माहिती पडेल तुम्हाला व्हिडिओच्या.
माहिती पडेल की सांगून टाकूया.
हा,
नाही, आता सांगितलं तर कसं, आता मूवीची पूर्ण
बरोबर बरोबर, ट्रेलर
स्टोरी सांगून दिली तर मूवीची मजा कशी असणार.
मजा येणार बघायला सागर.
माझ्या ना बरोबर आहे ते पण.
बरोबर.
तर मोस्ट एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे आपलं अंड, आणि त्याच्यावरूनच आपण करणार आहोत व्यवस्थित इतर साहित्य टाकून त्याची एक व्यवस्थित आणि एक वेगळ्याच पद्धतीने केली गेलेली एक franki आपल्याकडून बनवली जाणार आहे.
हा अंडा franki बनवणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण यांना franki बनवायला आता सुरुवात केलेली आहे. आपले जी प्रोसेस आहे ती आता सुरू झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण आहे ना ते चूल बनवायला स्टार्ट केलेली आहे.
franki रेडी नाही झाली आणि आपल्याकडे 2 ग्राहक कस्टमर्स इथे येऊन बसलेले आहेत.
दोन कस्टमर आलेले आहेत, बसलेले आहेत. तर
आपको क्या चाहिए आंटी? आंटी क्या चाहिए? दो franki, दो franki चाहिए.
दो franki parcel.
इनसे भी पूछो.
अरे तो इंडी डिप्रेशनमध्ये गेला वाटतं, टेन्शन मत लो.
झोपला है. मिल जाएगा अंकल, मिल जाएगा. हाँ मिल जाएगा.
तर मित्रांनो वातावरण खूपच मस्त आहे. सकाळचे 10:30 झालेत आणि बघू शकता आपण आलो आहेत मस्त रानामध्ये. खूप छान असं वातावरण आहे आणि या वातावरणात आपण मस्त बनवतोय franki, तर मजाच येईल खूप. आणि इथे आपली छोटीशी आहे झोपडी मस्त, आणि त्याच्या साईडला आपण इथे चूल करतोय. लाकडं बघू शकता तुम्ही, लाकडं पण इथे खूप आहेत. वरती इथे आपली चूल पण पेटायला स्टार्ट झाले, थोडा वेळ मस्त पेटेल. तर चला मस्त चूल पेटले, आता आपण टोप ठेवूया आणि सुरुवात करूया.
यांची वाढत आहे तो
काय टाकायचं आहे सागर टोपामध्ये?
टोपामध्ये टाका डिश वॉशर.
अंडी टाकूया पहिली.
हा, पहिले डिश वॉशर टाका, त्याच्यानंतर अंडी टाकूया.
चालेल. इथे टाकतोय आपण पाणी.
तर मित्रांनो या साईडला बघू शकता, इथे ना आपले अंडी आणि बटाटे आहेत ना ते आता उकडायला लागलेत, थोडाच वेळात रेडी होतील. आणि या साईडला अनिकेत बघा काय करतोय. इथे अनिकेत काय करतोय तू?
मी सामग्री कापतोय रे.
जे कांदे आणि टोमॅटो जे काय आहे कापायचं ते कापतोय. ते बघा आपल्याकडे काय काय टोमॅटो आहेत, बटाटे आहे आणि मिरची आपल्याकडे आहे, शेजवान चटणी.
एक हे ठेवूया ना.
तर शेजवान चटणीसोबत खायला मजा येईल खूप. आणि आपल्याकडे मसाले पण आहेत, लाल तिखट, हळद. सागर बघूया काय करतोय. सागर, तू ग्रीन ॲपल धुतोय का?
ग्रीन ॲपल, ग्रीन नाही रेड ॲपल आहे.
रेड ॲपल आहेत का?
ॲपल पण टाकूया जेणेकरून एक ॲपलवाली फिलिंग येईल त्यामध्ये.
चालेल, शिजलाय मग काढूया, जास्त पण त्याला उकडायला नको. शिजलाय ना? तर इकडे आपला अंडे आणि बटाटे उकडलेत. इथे अनिकेतने सगळ्या भाज्या कापलेल्या आहेत. भाज्या म्हणजे कांदा, टोमॅटो आणि मिरची.
मिरची कापतो हा. 4 मिरच्या कापूया एवढी.
मिरच्या कापतोय. अनिकेत, तुला कापायचा किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे?
मी ना मला सांगायचं असेल तर 14 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
होय ना, 14 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आता हे थंड होईल मग आपण ये
हे अंडा पलतोय.
गरमा गरम आहे मस्त,
हा
नॉर्मल. काय करतोय सागर?
अंडे सोलतोय. अरे हे काय झालं?
पिल्लं नाही बाहेर येणार ना?
कोणाचे अंडे?
खोकलेत एकदम वाटतं, फसवलं वाटतं.
मी दिलं रे.
नकली दिया है, प्लास्टिक का अंडा दिया.
नकली आहेत प्लास्टिकवाले अंडे. जबरदस्त अंडे मस्त थंड झालेत आता. आणि सोलूया आता आपण आणि बघूया.
हे मी याचा कोर्स केलाय,
कोर्स, अंडे सोलायचा कोर्स किती महिन्याचा होता तो?
अंडी सोलायचा कोर्स. 15 दिवसाचा होता. अंडे सोलायचे होते ना.
15. त्याने मला असं वाटतं तुला कोर्सच्या नावाने फक्त त्याकडून काम करून घेतला. हां, शिकवलं काय नसेल, एवढा दिवस फक्त अंडी सोलून घेतली त्याकडून.
हा एवढा दिवस. हा असं असं करायचं.
हां,
आणि असं असं करायचं.
मस्त
सर्व झाले रे भेंडी.
शिजलेत प्रॉपर. इकडे अंडे आणि बटाटे आपण सोलून घेतलेत आणि आता आपण यांना चांगली मस्त आपल्या स्वच्छ हाताने मॅश करूया.
आणि त्याच्या स्वच्छ हाताने,
अनिकेतचे स्वच्छ हात आहेत एकदम,
आणि किती कुठे खाजवलं वगैरे नाही,
दाखवा. हा बघू शकता तुम्ही, लकीरे दिख रही है.
अरे माझ्या हातामध्ये खूप लकीर आहेत रे भेंडी अंदर.
हे बघ, माझ्याकडे पण आहेत.
लेकिन कुछ काम की नहीं है.
<laughs>
चल भेंडी
हे बघा, असं तुम्हाला मॅश करायचं आहे.
पुरा या करून टाका ना पुरा.
पूर्ण कुसकुरा झाला पाहिजे, चुरा झाला पाहिजे.
ये हुई ना बात.
ये हुई बात. आणि ह्याच्या आपण सागर लाडू पण करू शकतो.
हा लाडू, अंड्याचे केले लाडू.
<laughs> त्याचे लाडू करू.
आठ
जबरदस्त झालाय मॅश प्रॉपर, त्याची खिचडी झाली.
हा काय करू माझा हात
आता ते चाटू शकतोस तू सागर. हात चाटायची परमिशन आहे काय?
नको
टेस्ट येईल.
चाटो चाटो
हा, चाटायची परमिशन आहे, तू चाटू शकतोस अनिकेत.
नको.
टेस्ट अजून येईल, बाकी काय नाही, ते तुझ्यावर. ते आता तुला काय करायचं आहे ते. अनिकेत हात धुतोय ते मस्त असं. मित्रांनो, अंडे आणि बटाटे मॅश केलेत अनिकेतने आणि हे आता पुढच्या प्रोसेससाठी जातेत. इकडे जसं टोप तापेल त्याच्यामध्ये आपण तेल टाकून आपल्या रेसिपीला सुरुवात करतोय.
ते टाकू तेल,
टाकू शकतोस तू. इकडे बघा, इथे आपण टाकलेलं आहे टोपामध्ये तेल. मस्त एकदम तेल गरम झाला की आपण टाकूया लसूण, मिरची. ते अनिकेत घेतोय पलीमध्ये मिरची आणि लसूण.
लसूण,
आपण टाकूया बसून, बसून टाक.
वरून टाक एकदम असं.
हा, तर ते आता टाकतो आपण टोमॅटो, कांदा आणि मिरची. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी मेल्ट झाले, मस्तपैकी सोनेरी रंग आला त्याच्यावरती.
टाइम किती फास्ट निघून चालला.
तर इकडे आता बघू शकता टोमॅटो कांदा मस्त मेल्ट झालाय. आपण आता टाकतो इथे हा 25 प्रकाराने बनवलेला मसाला आणि ही युगांडावरून मागवलेली हळद, मस्त एकदम पिवळी.
मसाला, बस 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 बस.
अंडा, मॅश केलेला अंडा इथे टाकतोय आता आपण फायनली. मस्त
चवीनुसार टाका.
चवीनुसार मीठ, मीठ टाकलंय मस्त चवीनुसार.
हो अरे असं टाक ना असं.
असं टाक एकदम स्टाईलनी.
हा जबरदस्त.
पाणी जास्त झालं का?
तर मित्रांनो आता फायनली आपण उतरतोय टोप, जाऊया आपल्या झोपडीमध्ये घेऊन आणि आपण आता आनंद घेऊया अंडा फ्रँकीचा.
कुठे ठेवू?
चलो तर सागर आता आपण कशी franki बनवूया?
तू बघत जा, मी बनवतो.
सागर आता बघा franki बनवायला लागलाय. तर आपली अंडा करी झालेली आहे, जी आपली ग्रेव्ही आहे ना अंड्याची ती मस्त झाली. आणि आता सागर बनवतोय franki.
चम्मच.
घेतलेली आहे शेजवान चटणी, ती आपण लावूया चपातीला. हो माय गॉड, बघू शकता franki. सागर निशाणा बरोबर लागला पाहिजे पण.
हा बरोबर नाही.
हा वाचला वेंडी नाही तर ताट बाहेर गेला असता. जबरदस्त चटणी लावतोय आपण चपातीला. मैद्याची असते ना तिला टेस्ट एवढा नसतो काय, चपातीला टेस्ट असेल तर मस्तपैकी पसरवून कांदा टाकूया.
पिझ्झा बनवतोय सगळं.
पिझ्झा पिझ्झा
पिझ्झा बनतो येतं, ये तो पिझ्झा बना रहा है.
टोमॅटो. हा franki कमी आणि पिझ्झा जास्त वाटतोय, पिझ्झा बनवून टाकला.
पिझ्झा.
ग्रेव्ही आहे अंड्याची, आपण ती टाकतोय. ओ हो हो मस्त एकदम. हो सागरला माहिती आहे रे सर्व.
हा, मला तर मीटर सही रे.
मी तेच बघत होतो सागर आता रोल कसा करेल. franki तयार झालेली आहे अनिकेतची, सगळ्यात पहिली franki. अनिकेत त्यासोबत एक मिरची पण तुला भेटते. ते अनिकेत सगळ्यात पहिली franki ट्राय करतोय सागरनी बनवलेली.
अरे आता खाताच येत नाही.
अनिकेत काय बोलू शकतो, franki जबरदस्त.
जबरदस्त आहे, मस्त आहे.
ती शेजवान चटणी लावली तिच्यानी टेस्ट अजून वाढली असेल ना. चटणी कशी लागते ती?
हाय, सही लागते.
सागर ट्राय करून सांगतो आपल्याला.
हे घे म्हणतात
नाही घे तू खा, ती बनवतो मी.
बनवशील काय?
अजून मिरची टाकतोय.
खरंच खूप जबरदस्त झालेले आहे.
जबरदस्त. आणि सागरनी ज्या प्रकारे आपल्याला बनवून दाखवली ना, चपातीवरती चटणी, चटणीवरती मग कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि सर्व लावलं ना, तर ते पण खूपच छान वाटलं आणि खूपच मस्त. सागर बघा किती आनंदाने खात आहे. खूपच अप्रतिम ही आपली franki बनलेली आहे. हे बघा मस्त असा रोल केलेला आहे. आणि आता आपण पहिली बाईट घेऊन बघूया. हा हा
सही लागते भेंडी.
एक नंबर. हा वाटतंय आपण जी मेहनत केली ना त्याचं आपल्याला एक सुंदर फळ भेटलेलं आहे. मस्त.
अजून मला असं वाटतं 4 दिला तरी मला कमी पडतील.
चार आहेत नाही पण.
<laughs> तेच बोलतोय. 4 नाहीत, आपण जास्त नाही बनवली, पण ठीक आहे, मजा आली मित्रांनो, एकच नंबर, खूपच छान वाटलं मला. तुम्ही पण ट्राय करा. खूप छान आपली अंडा franki झालेली आहे आणि खाऊन ना खरंच खूपच मजा आली. तर तुम्हाला हा जर मित्रांनो ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला टाटा, बाय बाय.